सोयगाव तालुक्यामध्ये सावळदबारा येथे ठिकठिकाणी ध्वजारोहण करून मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांची प्रभात फेरी ढोल वाजवत तसेच मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या घोषणा देत काढण्यात आली होती. त्यानंतर गावातील सर्वच शाळेचे विद्यालयांचे विद्यार्थी एकत्र येऊन प्रत्येक कार्यालय, शाळा, आरोग्य केंद्र, ग्रामपंचायत, सोसायटी या ठिकाणी एकत्रित येऊन सोबत सर्वांनी राष्ट्रीय गीत गायले आणि राष्ट्राच्या आणि देशाचा जयघोष दिला. यावेळेस सावळदबारा ग्रामपंचायत येथे सरपंच शिवगंगाबाई शिवाप्पा चोपडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा सावळदबारा या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष जाफर तडवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आणि नॅशनल मराठी शाळा येथे मुख्याध्यापक योगेश चोपडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर सावळदबारा आयुष्यमान भारत आरोग्यवर्धिनी केंद्र या ठिकाणी डॉक्टर रेश्मा पठाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर सोसायटी येथे चेअरमन दिनकर मोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान शाळेचे मुख्याध्यापक विठ्ठल राठोड यांनी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त या संदर्भामध्ये माहिती दिली आणि आपलं मनोगत व्यक्त करून मोलाचं मार्गदर्शन केलं. तर जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक अनिल चव्हाण यांनी विद्यार्थी, शिक्षक, गावकरी सर्वच उपस्थितांकडून स्वच्छतेची शपथ देऊन वाचन करून घेतले. शिक्षक भागवत गायकवाड यांनीही उपस्थितांना मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाबद्दल मनोगत व्यक्त करून मार्गदर्शन केले. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळेस ध्वजारोहण कार्यक्रमाला ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि इतर कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी, पत्रकार बांधव आणि गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी जब्बार तडवी, NTV news Marathi, Soygaon, Chhatrapati संभाजीनगर.